नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो. या आठवड्यात गुरुवार दिनांक सात ऑगस्टपर्यंत लातूर, धाराशिव व महाराष्ट्राच्या दक्षिण भाग वगळता इतर पावसाचा फारसा कुठे जोर नाही. तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा हलका पाऊस काही जागी पडू शकतो. मात्र लातूर, धाराशिव व महाराष्ट्राच्या दक्षिणेकडचा भाग वगळता इतर कुठेही दमदार पावसाची सात ऑगस्टपर्यंत फारशी शक्यता वाटत नाही. सध्याच्या अंदाजानुसार सात ऑगस्ट नंतर वातावरणात बदल होऊन पावसाच्या प्रमाणात वाढ होईल अशी सध्या शक्यता वाटत आहे. मात्र कुठे किती पाऊस पडेल ते सांगता येत नाही. त्यामुळं गुरुवार नंतरचा अंदाज हा बुधवार किंवा गुरुवारी दिला जाईल. सोयाबीनबद्दल माहिती. सोयाबीनच्या वेगवेगळ्या अवस्था असल्यानं त्यानुसार फवारणीचे नियोजन करावे. जसे आळीनाशकामध्ये याआधी वापरले नसल्यास रावडी पंधरा मिली किंवा इमान दहा ग्रॅम किंवा सिंजो आठ मिली व शेवटचा फवारा असल्यास त्या सर्वांऐवजी विटारा प्लस चाळीस मिली वापरावे. यासोबत अधिक रसशोषक किडींसाठी सरेंडर किंवा पांडा सुपर तीस मिली, पण पांढरी माशी जास्त असून येलो मोझॅकची झाडे आढळल्यास ओढाची एक्स्ट्रा तीस मिली घ्यावे. यासोबत अधिक बुरशीनाशकामध्ये प्रोपिको पंधरा, सुखई तीस किंवा व्हिसल्प चाळीस घ्यावं. पण एरियल लीफ ब्लाईट नावाचा रोग ज्यामध्ये पाने भाजल्यासारखे होतात असा असल्यास न्याझो सुपर किंवा ॲमिस्टर टॉप पंधरा मिली घ्यावे. अधिक संजीवकांमध्ये कमी वाढ असल्यास टॉपअप चाळीस मिली, मात्र योग्य वाढ व फुलं असल्यास झेप पंधरा मिली घ्यावे. मात्र शेवटचा फवारा असल्यास भरारी सात मिली घेऊ शकता. विद्राव्य खतामध्ये पिवळेपणा व कमी वाढ असल्यास एकोणीस एकोणीस एकोणीस, पण फुलोऱ्यात बारा एकसष्ट शून्य पण व चलपात झिरो बावन्न चौतीस वापरावे. यानुसार गरजेनुसार व अवस्थेनुसार फवारणीचे घटक निवडावेत. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असल्यास येलो मोझॅक सुरुवात झाल्याबरोबर पिवळी झाडे उपटून टाकावे व सतत उपटत राहावी व पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी फवारणीत पांढऱ्या माशीचे अंडे, पिल्ले, उडणारी माशी अशा सर्व अवस्था नियंत्रित करण्यासाठी ओढाची एक्स्ट्रा तीस मिली वापरावे. एरियल ब्लाईट या रोगामुळं वरची पाने भाजल्यासारखी पांढरी होतात व हा रोग हवेतून जोरात पसरत असल्यानं प्रादुर्भाव दिसताच फवारणीत न्याझो सुपर किंवा ॲमिस्टर टॉप पंधरा मिली हे बुरशीनाशक वापरावे.
अनेक जागी चारकोल रॉट नावाच्या रोगाचा प्रादुर्भाव दिसत असून ज्याला रोग आल्यावर नियंत्रण करणं शक्य नाही, त्यामुळे प्रतिबंधात्मक किमान विदर्भ व लगतच्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी एकरी अर्धा किलो ट्रायकोबूस्ट डी एक्स जमीन उघडी असल्यास फवारावे, नाही तर रेती, माती किंवा खतात, रासायनिक खतात मिसळून एका एकरात फेकून द्यावे. सोयाबीनमध्ये फूल लागल्यानंतर शक्यतो आंतरमशागत करू नये, डवरणी करू नये. सोयाबीनमध्ये हुमणी अळी असल्यास एकरी तीन किलो ज्वारीच्या पिठात तीन किलो फ्युरी हे कीटकनाशक मिसळून संध्याकाळच्या वेळेला फेकून द्यावे. कापसाबद्दल माहिती. कापसाची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी अवस्था आहे, त्यामुळं फवारणी करताना गरज व अवस्थेनुसार निवड करावी. जसे पाते लागण्यापूर्वी मावा व इतर कीड कमी असल्यास रिहांश वीस मिली अधिक असिफेट तीस ग्रॅम घ्यावं. मात्र मावा किंवा इतर कीड, रस शोषक करणारी कीड जास्त असल्यास ओढाची एक्स्ट्रा तीस मिली घ्यावे. पाते फुलं लागलेल्या कापसाला आळी व थ्रिप्स फुलकिड्यासाठी इमान दहा ग्रॅम घ्यावे व रस शोषक किडी जास्त असल्यास ओढाची एक्स्ट्रा तीस ग्रॅम घ्यावे. कमी वाढ असल्यास टॉपअप चाळीस मिली, पाते लागले व योग्य वाढ असल्यास झेप दहा मिली घ्यावे. प्री मान्सूनच्या कापसाला बुरशीनाशकामध्ये प्रोपिको पंधरा मिली घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी कापसाची अपेक्षित वाढ नाही, अशा जागी कापसाला आळवणी करावी, ज्यामध्ये प्रतिपंप N P K boost T X पन्नास ग्रॅम, रायझर दीडशे मिली व एकोणीस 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 तीनशे ग्रॅम अशी आळवणी करावी. योग्य वाढ व पातेफुलं असलेल्या कापसाला आळवणी करायची असल्यास पी बूस्ट डी एक्स अर्धा किलो व केलिप डी एक्स अर्धा किलो प्रति एकर अशी आळवणी करावी. पातं फुलेल्या लाग फुलं लागलेल्या कापसामध्ये लाईटची व्यवस्था असल्यास लाईट ट्रॅप लावावा. तसेच फुलं लागल्यानंतर डोमकळ्या शोधून फुलामधली आळी नष्ट करावी, हे सतत करत राहावे. दादालाड पद्धतीनं कापसाची लागवड केली असल्यास चाळीस ते पन्नास दिवसादरम्यान कापसाची गळफांदी खोडापासून एक इंचापासून कापावी. कापसामध्ये खतं द्यायचे असल्यास नत्राची कमतरता असल्यास नॅनो युरिया किंवा वीस वीस झिरो तेरा व चोवीस चोवीस झिरो आठ याची आपण वापर करू शकता. कापसाला शेवटची डवारणी करताना डवऱ्याच्या डवऱ्याला दोरी बांधून त्या तासामध्ये परत एकदा दोरी सोडून माती मोकळून मोकळी करून घ्यावी. तुरीबद्दल माहिती. पिवळ्या पडलेल्या तुरीला एकोणीस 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 ट्रायकोबूस्ट डी एक्स व N P K boost D X अधिक रायझर याचं आळवणी करावी. प्रतिपंप ट्रायकोबूस्ट टी एक्स पन्नास ग्रॅम, एकोणीस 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 तीनशे gram, N P K boost D X पन्नास ग्रॅम व रायझर दीडशे मिली असा वापर करावा. भविष्यातील तुरीमधील मर रोग, फांदी मर रोग हा टाळण्यासाठी ट्रायकोबूस्ट डी एक्स प्रति एकर अर्धा किलोची अवश्य ड्रेंचिंग करावी. याचा वापर केल्याशिवाय तुरीचा मर व फांदी मर रोखणं शक्य नाही. काही ठिकाणी तुरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गुंडाळणारी अळी आहे, ही आपोआप कमी होईल किंवा जास्त प्रमाण असल्यास पांडा सुपर तीस मिली प्रतिपंप वापरावे. काही ठिकाणी खोडावर तुरीच्या डाग असून जखमा सुद्धा झाल्या आहेत, अशा ठिकाणी तुरीच्या खोडावर कॉपर ऑक्सिक्लोराईड तीस ग्रॅम अधिक स्ट्रेप्टोसायक्लिन दोन ग्रॅम याचा खोडावर दाट फवारा द्यावा. हुमणी अळी असलेल्या तुरीच्या शेतांमध्ये स्पॉट ड्रेंचिंग म्हणजे अळी असलेल्या ठिकाणी पांडा सुपर शंभर मिली अधिक रिहांश पन्नास मिली असं ड्रेंचिंग करावं किंवा एकटं रेंज पन्नास मिली प्रति पंप असा अळवणी करू शकता. तुरीचे शेंडे पंचवीस, पन्नास व पंच्याहत्तर दिवसाला खुडावेत, त्यामुळं फांद्याच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते किंवा तीस, पस्तीस आणि साठ पासष्ट दिवसाला सुद्धा दोन वेळेस सुद्धा तुरीचे शेंडे खुडू शकता.